नमस्कार. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मुंबई आझाद मैदानावर मोठ्या प्रमाणात प्रशिक्षणार्थ्यांचा मोर्चा होणार आहे. तर माजी खासदार हरिभाऊ राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली सोळा जानेवारीला मोठ्या प्रमाणात प्रशिक्षणार्थ्यांचा मोर्चा होणार आहे. तर या प्रशिक्षणामध्ये जे पण काही प्रशिक्षणार्थी आहेत त्यांच्या प्रामुख्याने काही मागण्या आहेत. तर त्यामध्ये जे प्रशिक्षणार्थी जुडलेले आहे त्यांना रोजगार भेटावा अशी प्रामुख्याने मागणी त्यांनी केलेली आहे. तर ही जे पण काही जुडलेलं आहे, सहा महिन्यानंतर आमचं काय, आम्ही बेरोजगार होऊ, यासाठी शासनाने काहीतरी करावे, जिथं आहे तिथंच त्यांना कायमस्वरूपी रोजगार द्यावा अशी प्रशिक्षणार्थ्यांची मागणी आहे. त्यानंतर जे विद्यावेतन आहे ते वेळेत भेटावं आणि त्यामध्ये वाढ करावी अशी या प्रशिक्षणार्थ्यांची मागणी आहे. जे शासनातील विविध भरती निघतात त्यामध्ये पण यांना दहा टक्के अनुदान भेटावं, आरक्षण भेटावं अशीही या प्रशिक्षणार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात मागणी केलेली आहे. तर सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मुंबई आझाद मैदानावर यांचा मोठ्या प्रमाणात मोर्चा निघणार आहे आणि हा एक दिवसीय मोर्चा आहे. यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यातील जे प्रशिक्षणार्थी आहे त्यामध्ये सहभागी घेणार आहे. धन्यवाद.